सोडवूया. बघा काय दिलं आपल्याला उदाहरण, खालील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवा. म्हणजे आपल्याला हे समीकरण आलेखाने सोडवायचं आहेत. ठीक आहे, तर हे समीकरण आलेखाने सोडवण्यासाठी काय करायचं, दोन समीकरण दिले, दोन्ही समीकरणाच्या आपल्याला आपल्या दोन सारण्या तयार करायला लागतात. ज्या प्रकारे आपल्याला आपल्या समोर सारण्या दिसत आहे त्यासारख्या सारण्या आपल्याला तयार करायला लागेल. पहिली सारणी आहे पहिल्या समीकरणाची, जे पहिल्या सारणीच्या वरती पहिलं समीकरण लिहिलं आहे. दुसरी सारणी हे आहे दुसऱ्या समीकरणाची, म्हणून दुसरं समीकरण आपण इथे लिहिलेलं आहे. आता काय करायचं, पहिल्या सारणीमध्ये जे पहिला कॉलम आहे इथे एक्स लिहायचं आणि खाली वाय लिहायचं, आणि जो खालचा डब्बा आहे त्याच्यामध्ये एक्स कॉमा वाय, ठीक आहे, या प्रकारे लिहायचं. दुसऱ्या सारणीमध्ये सुद्धा याच प्रकारे एक्स वाय आणि खाली एक्स कॉमा वाय, ठीक आहे, या प्रकारे आपण लिहून घेतलं. आता बघायचं आपल्याला काय करायचं की एक्सच्या किंवा वायच्या किमती आपल्याला आपल्या मताने गृहीत पकडावं लागेल, कळलं का, म्हणजे आपल्या मताने ठेवावं लागेल. मग प्रश्न हा आहे की एक्स ची किंमत ठेवायची की वाय ची किंमत ठेवायची. मग ह्या समीकरणाचं जर निरीक्षण केल्यावर आपल्याला असं दिसते की जो वाय जो चल आहे याचा सहगुणक तीन आहे. मग सहगुणक तीन आहे ना, आपण काय करायचं, त्याच पद्धतीत त्याच चलाच्या किंमत ठेवायची त्याच्यात सहगुणक हा एक पेक्षा मोठा असतो. तर वायचं आपण किंमत ठेवूया, कारण सहगुणक तीन आहे, एक पेक्षा मोठा आहे, मग किंमत ठेवूया शून्य एक दोन. त्यानंतर दुसरं समीकरण आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय दिसते की जो एक्सचा सहगुणक हा एक पेक्षा मोठा आहे म्हणजे दोन आहे, तर आपण ते एक्सच्या किमती ठेवून द्यायच्या. किमती ठेवायची शून्य एक दोन. किमती ह्या जास्त काही मोठ्या ठेवायच्या नाहीये, खूप म्हणजे आठ दहा पंधरा वीस वगैरे काही ठेवायची गरज नाहीये, खूप लहान किमती ठेवायच्या, शून्य एक दोन शून्य एक दोन बस. आता काय करायचं, ह्या ज्या किमती आहे वायच्या आणि इथे एक्सच्या, ह्या किमती समीकरणात ठेवून द्यायच्या आणि समीकरण ठेवून जर वायची किंमत ठेवली तर एक्सची किंमत काढायची, इथे एक्सची किंमत ठेवली ठेवून वायची किंमत काढायची. ठीक आहे, तर पहिलं समीकरण आहे काय आहे, एक्स अधिक तीन वाय बरोबर सात. यामध्ये काय करायचं, वाय ची किंमत शून्य ठेवायची, म्हणजे वाय बरोबर शून्य ठेवायचं. आता वाय ची किंमत शून्य, बाकी बाकी समीकरण जसं आहे तसं, तीन गुणिला शून्य बरोबर सात. आता काय येईल, तीन गुणिला शून्य तर शून्यच होईल, म्हणजे काय होईल इथे एक्स बरोबर सात, म्हणजे एक्स ची किंमत आली सात. ठीक आहे, इथे सात कॉमा शून्य. पुढे काय करायचं आता, जसं आपण वाय ची किंमत शून्य ठेवली, वाय बरोबर शून्य, आता वाय बरोबर एक ठेवायचं, म्हणजे दुसरं एक्स अधिक तीन वाय बरोबर.